जय हरी विठ्ठल. नमस्कार, मी अनन्या, अनन्यास डायरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आता आपण ठरवलेलं आहे की एक आषाढी एकादशीपर्यंत आपण वेगवेगळ्या संतांची गोष्ट ऐकायची. तर आजची गोष्ट आहे ज्ञानेश्वर माऊलींची. ज्ञानेश्वर माऊलींचं बालपण खूप दुःखात गेलं, कारण त्यांच्या आई वडिलांना गावाने देहदंडाची शिक्षा दिलेली, म्हणून त्यांच्या आई वडिलांनी आत्महत्या केली. त्याच्यानंतर त्यांचा सगळा जो भार होता तो ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या मोठ्या भावांवर आला. त्या चारी भावंडांची नावं निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. मग एके दिवशी निवृत्ती देवांना मांडे खायची इच्छा झाली. त्यांनी मुक्ताईला सांगितले नाही, पण घरात जी मांडे भाजायला खापर लागते ती घरात नव्हती. म्हणून मुक्ताई कुंभाराकडे गेली आणि कुंभाराला विचारलं, तुम्ही मला खापर द्याल का? तर कुंभाराने काही खापर दिली नाही. कुंभाराने त्याला खापर दिली नाही, कारण त्यांना
गावाने
वाईट टाकलेलं होतं. म्हणून मुक्ताई रडत रडत घरी आल्या आणि एका कोपऱ्यात रडत बसल्या, कारण त्यांना वाईट वाटलं होतं, कारण त्यांच्या भावाला मांडे खायचं होतं आणि त्यांची इच्छा आपल्याला पूर्ण करता येणार नाही. मग ज्ञानेश्वराने तिला रडताना बघितलं. मग मुक्ताईला त्यांनी विचारलं की काय झालं गं मुक्ते, का रडतेस? मग मुक्तेने सगळं घडलेलं सांगितलं. ज्ञानेश्वर माऊली म्हणाले, इतकंच ना, कशाला रडतेस, तू तयारी कर, मी बघतो. मुक्ताईने तयारी केली आणि ज्ञानेश्वर माऊलींना सांगितलं. ज्ञानेश्वर माऊली ओणवे राहिले आणि मुक्तेला सांगितलं की तू माझ्या पाठीवर मांडे भाज, थाप. आणि ज्ञानेश्वर माऊलींची पाठ आपोआप गरम व्हायला लागली आणि लाल लाल झाली. मग मुक्ताईने त्यांच्यावर मांडे थापले आणि ते भाजून यायला लागले. अशा प्रकारे मग ते सगळे मांडे तयार झाले आणि सगळ्या भावंडांनी मिळून ते मांडे खाल्ले. आणि हा चमत्कार होता तो विठुरायाच्या भक्तीचा. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. धन्यवाद.